Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. नाउन्समध्ये आता आपल्याला बघायचं आहे की पझेसिव्ह केस करत असताना आपण जे Apostrophe एस वापरतो ते कधी वापरायचं असतं, त्याच्यासाठी काय नियम आहेत आणि त्याचबरोबर इतरही नियम बघूयात. त्यात कंपाऊंड नाउन्सचे जे काही प्लुरल्स असतात ते कसे करायचे ते सुद्धा शिकवलेलं असणार आहे. लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा आणि जिथे महत्त्वाचं वाटतं तिथे नोट्स काढायला विसरू नका. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आपल्या फर्स्ट लेक्चरमध्ये नाउन चॅप्टर ज्यावेळेस आपण चालू केला तिथे बघितलं होतं की केसेस ज्या असतात त्यामध्ये सब्जेक्टिव्ह केस, ऑब्जेक्टिव्ह केस आणि त्याचबरोबर पझेसिव्ह केस अशा तीन महत्त्वाच्या केसेस असतात. आणखीन एक असते वोकेटिव्ह केस, पण त्यामध्ये फार बदल केलेले नसतात. जे काही त्या व्यक्तीचं नाव आहे ते आपण हाक मारतो या उद्देशाने वापरलेलं असतं, ते असते वोकेटिव्ह केस. ओके, त्यामुळे इथे आपल्याला काही रूल्सचा जास्त अभ्यास करावा लागत नाही. पण यातली जी पझेसिव्ह केस आहे त्याच्यासाठी आपण Apostrophe एसचा वापर करू शकतो ज्यावेळेस आपल्याला त्या व्यक्तीला एखाद्या वस्तूवरती ताबा आहे किंवा ती वस्तू त्या व्यक्तीची आहे असं आपण सांगत असताना मराठीत जे चा, ची, चे असे प्रत्यय आपण वापरतो, म्हणजे त्याचा, त्याची, त्याचे, हे बनवत असताना आपण ज्या पद्धतीने बोलत आहे त्याला म्हणायचं पझेसिव्ह केस. म्हणजेच काय, थोडक्यात ती व्यक्ती ती गोष्ट पझेस करते, त्या व्यक्तीची एखादी गोष्ट आहे त्या गोष्टीवरती त्या व्यक्तीचा ताबा आहे असं आपल्याला लक्षात येतं. ठीक आहे, सब्जेक्टिव्ह केसलाच आपण नॉमिनेटिव्ह केस सुद्धा म्हणतो, ऑब्जेक्टिव्ह केसला आपण ॲक्युजेटिव्ह केस म्हणतो आणि पझेसिव्ह केसलाच जेनेटिव्ह केस सुद्धा म्हटलं जातं. ओके, आणि या केस बाबतीत याचे काही जे रूल्स आहेत ते आता आपण डिस्कस करूयात. पहिल्यांदा Apostrophe एस म्हणजे काय असतं ते समजून घेऊयात. हे एक असं सिम्बॉल असतं जे कॉमासारखं दिसतं पण ते ॲक्च्युली एखाद्या शब्दाच्या वरती दिलेलं असतं. ठीक आहे, या साईनला म्हणायचं Apostrophe आणि याच्यासोबत आपण जर एस हा शब्द जोडला तर त्याला Apostrophe एस आपण म्हणतो. फॉर एक्झाम्पल, आता डोंट हा जर शब्द आपण बघितला तर हे Apostrophe टी आहे, Apostrophe नंतर आपण टी लिहिलेला आहे. त्याच पद्धतीने आता आपण Apostrophe नंतर जर एस हे लेटर लिहिलं असेल तर त्याला Apostrophe एस म्हटलं जातं. ओके, आणि हे जे Apostrophe एस वापरलेलं आहे हे आपण कशासाठी वापरतो? पझेसिव्ह केस दाखवण्यासाठी. म्हणजे एखाद्या गोष्टीवर एखाद्या व्यक्तीचा ताबा आहे, ती तिची वस्तू आहे असं आपल्याला सांगायचं असेल तर आपण पझेसिव्ह केस वापरतो. आणि हा जो Apostrophe एस लिहिण्याचा जो प्रकार आहे पझेसिव्ह केस करत असताना तो आपण नॉन लिव्हिंग थिंग्ससाठी वापरायचा नाही. म्हणजे ज्या निर्जीव गोष्टी आहेत त्या निर्जीव गोष्टींचं आपल्याला एखादं वर्णन करत असताना पझेसिव्ह केस वापरायची असेल तर तिथे Apostrophe एस नाही वापरायचं, त्याऐवजी आपल्याला ऑफ समथिंग अशा पद्धतीने वाक्य बनवावं लागतं. पण मग आपण ही Apostrophe एसची जी पद्धत आहे ही पझेसिव्ह केस करत असताना कोणकोणत्या गोष्टींसाठी वापरू शकतो? लिव्हिंग थिंग्ससाठी, म्हणजे ज्या काही सजीव गोष्टी आहेत त्यांच्यासाठी, टाइम दर्शवण्यासाठी, वेळेसंबंधी आपल्याला काही पझेशन दाखवायचं असेल तर तिथे आपण Apostrophe एसचा वापर करू शकतो. वेट, डिस्टन्स, अमाऊंट, or personified nouns. आणि एखाद्या नाऊनला जर आपण पर्सॉनिफाय करणार असेल, म्हणजे ॲक्च्युली आपण जे नाम वापरलेलं असेल ते एखाद्या वस्तूसाठी असेल, मात्र तरीही ती वस्तू एखाद्या व्यक्तीसारखी, माणसासारखी कार्य करत आहे किंवा कृती करत आहे असं दाखवलं तर आपण त्या ठिकाणी त्या नाऊनला पर्सॉनिफाईड नाऊन असं म्हणत असतो. ठीक आहे, या केसेसमध्ये आपल्याला apostrophe एसचा वापर केला पॉझेसिव्ह केस दाखवताना तर ते चालणार आहे. एक्झाम्पल्स बघा. The tables wood. आता इथे टेबल ही एक निर्जीव वस्तू आहे, त्यामुळे आपण जर टेबल्स म्हटलं तर या ठिकाणी टेबलचे असं म्हणत असताना या ठिकाणी apostrophe एस जे वापरले हे इनकरेक्ट आहे. याच्याऐवजी आपल्याला काय वापरावं लागेल? Wood of table. Okay, आता आपल्याला काय म्हणायचं आहे की टेबलचं जे लाकूड आहे ते, मग टेबलचं लाकूड म्हणत असताना आपण वूड ऑफ टेबल असं म्हणायचं आहे. टेबल्स वूड म्हटलं तर ते त्या ठिकाणी इनकरेक्ट होईल. ओके, पण जर आपण म्हटलं बॉईज हँड तर त्या मुलाचा हात आहे, म्हणजे इथे बॉईज apostrophe एस जे आपण सजीव व्यक्तीसोबत आपण जे काही इथे लिहिलेलं आहे ते योग्य असेल. त्याचबरोबर times march a 1 kilometres journey इथे आपण डिस्टन्ससाठी वापरलेलं आहे. अ रुपीज वर्थ या ठिकाणी अमाऊंटसाठी आपण apostrophe एस वापरतोय. अ मीटर्स लेंथ, त्याचबरोबर नेचर्स लॉ. आता इथे नेचरचे जे काही नियम आहेत म्हणजे निसर्गाचे नियम असं म्हणत असताना निसर्ग एक व्यक्ती आहे किंवा आपण त्याला पर्सॉनिफाय केलेलं आहे आणि त्यांनी ठरवलेले जे नियम आहेत ते असं आपण म्हणतोय. या ठिकाणी आपण पर्सॉनिफाईड नाऊन वापरलेलं आहे, म्हणजे त्याला आपण ह्युमनली एक बिहेवियर आहे असं दाखवलेलं आहे. त्या ठिकाणी हे जे apostrophe एस वापरलेलं आहे ते योग्य असेल. त्यानंतर पॉझेसिव्ह केस वापरत असताना एक महत्त्वाचा नियम लक्षात ठेवायचा असतो, तो म्हणजे जर आपण apostrophe एस लिहिणार असेल आणि जर त्या वाक्यामध्ये आपण दोन नाउन्सचा सेपरेटली उल्लेख केलेला असेल तर तिथे कशा पद्धतीने रूल्स आहेत बघा. एक्झाम्पल बघूयात. Sheila and Rohit's father. आता आपण या ठिकाणी अँड हे कंजंक्शन वापरलेलं आहे. या ठिकाणी दुसरं इतरही कंजंक्शन येऊ शकतं जे आपल्याला दोन नाउन्सला एकत्र वापरण्यासाठी एका वाक्यात वापरलेले असतील. म्हणजे आता इथे शीला आणि रोहित या दोन वेगवेगळ्या, पण ज्यावेळेस आपण एकाच ठिकाणी apostrophe एस वापरलेला आहे याचाच अर्थ हे पुढे जे पोझिशन आहे हे दोघांचे मिळून एकच असणार आहे. म्हणजे ही जी गोष्ट असेल ही एकच असेल, त्यामुळे जे व्हर्ब असणार आहे ते सुद्धा सिंग्युलर असेल. ओके, आणखीन एक खूप महत्त्वाचा नियम इथे कव्हर होत आहे, तो म्हणजे जर आपण अशा पद्धतीने दोन वेगवेगळे नाउन्स वापरणार असेल, अँडच्या आधी एक नाउन असेल आणि अँडच्या नंतर एक प्रॉपर नाउन असणार आहे, तर इथे जो apostrophe एस वापरायचा आहे हे नेहमी सेकंड प्लेसमध्ये वापरायचं. ठीक आहे, नेहमी सेकंड प्लेसमध्येच आपल्याला apostrophe एसचा वापर करावा लागतो पॉझेसिव्ह केस दाखवत असताना. आणि याचा अर्थ काय होतो, या दोघांचा मिळून एका गोष्टीवर ताबा आहे, म्हणजे या दोघांचा जो ताबा असणार आहे ती गोष्ट एकवचनी असेल आणि त्यामुळे तिथे आपण जे नाऊन एकवचनी वापरतोय तर अर्थातच व्हर्ब सुद्धा एकवचनी म्हणजे सिंग्युलरच येणार आहे. ओके, पण जर आपण असं म्हटलं Sheila's and Rohit's father's are meeting today. याचा अर्थ काय होईल? शीलाचे वडील आणि रोहितचे वडील हे दोन वेगवेगळ्या व्यक्ती आहेत. दोघांचं जे पोझिशन आहे म्हणजे माझे वडील असं म्हणत असताना शीलाचे वेगळे वडील आहेत, रोहितचे वेगळे वडील आहेत आणि त्या दोघांची आज भेट होणार आहे. म्हणजे इथे आपण दोन वेगवेगळ्या पोझिशन्सबद्दल बोललेलो आहे, हे इथे आपल्याला क्लिअरली कळत असतं. ठीक आहे, इथे आता आपण तीन रूल बघितलेले आहेत. पहिला रूल म्हणजे जर आपण अँड किंवा इतर कुठलंही कंजंक्शन जोडून जर दोन नाउन्स आपण वापरणार असेल तर जे सेकंड नाउन आहे तिथे आपल्याला apostrophe एस वापरायचा आहे आणि त्या दोघांचंही पोझिशन एकाच गोष्टीवर असेल. ठीक आहे, आणि जर आपण सेपरेटली apostrophe एस मेन्शन केलं तर दोन वेगळ्या व्यक्ती आहेत, दोघांचं पोझिशनही वेगळं आहे आणि अशा ठिकाणी प्लुरल व्हर्ब्स असणार हे मात्र कंपल्सरी विसरायचं नाही. ओके, आता नेक्स्ट रूल बघूयात. जर आपण कंपाऊंड नाउन्स वापरणार असेल, कंपाऊंड नाउन्स म्हणजे काय हे आपण ऑलरेडी आधीच्या लेक्चरमध्ये बघितलेलं आहे. काल आपण बघितलं जे दोन नाउन्स संयुक्तरित्या आपण वापरतो, म्हणजे आता for example mother in law, इथे तुम्ही बघितलं तर मदर हा एक शब्द आहे जो एक सेपरेट कॉमन नाउन आहे, बरोबर, स्वतंत्र कॉमन नाउन आहे ते. आणि इन लॉज असा एक शब्द आहे जे आपल्याला सासरची लोक असं सांगत असताना हा पण एक शब्द आपण नाउन सारखा वापरलेला असतो. पण जेव्हा आपण या दोघांना एकत्र कन्सिडर करतो, मदर इन लॉ म्हणजे सासू असं जेव्हा म्हणतो, याचाच अर्थ ह्या दोन नाउन्सला एकत्र करून आपण एक सेपरेट नाउन बनवलेलं आहे, त्याला म्हणायचं कंपाऊंड नाउन. आणि जर अशा पद्धतीने कंपाऊंड नाउनचं जर आपल्याला पॉझिटिव्ह केस दाखवायची असेल आणि तिथे जर आपल्याला हे apostrophe एस वापरायचं असेल तर त्या ठिकाणी जे सेकंड नाउन आहे कंपाऊंड नाउन मधलं त्या ठिकाणी आपल्याला apostrophe एस अटॅच करायचं आहे. आता फॉर एक्झाम्पल मेड सर्वंट, मग इथे आपण मेड सर्वंट्स अब्सेन्स म्हणजे तिची गैरहजेरी असं सांगायचं आहे आपल्याला, तर या ठिकाणी हे जे सेकंड नाउन आहे सर्वंट तिथे apostrophe एस जोडणार आहे. जर आपण प्रोनाउन्स वापरणार असेल वाक्यामध्ये तर जे प्रोनाउन्स आहेत तिथे apostrophe एस लिहित असताना हे जे सिम्बल आहे ॲपोस्ट्रोफीचं हे मिसिंग असेल. ठीक आहे, म्हणजे हे आपल्याला वापरायचं नाही, पण एस मात्र आपल्याला लिहायचं आहे. एक्झाम्पल बघा, yours truly, hers, its colour. Okay, जर आपण हे अशा पद्धतीने लिहिलं apostrophe एस एखाद्या प्रोनाऊन सोबत तर त्याचा अर्थ तिथे काय असू शकतो, मे बी it is पण असू शकेल किंवा मग it has पण असू शकतो. ठीक आहे, जी वाक्यरचना असेल, जो टेन्स असेल त्यानुसार हे आपल्याला व्यवस्थित डिफरन्शिएट करता येतं. पण इतकं लक्षात ठेवायचं की कुठल्याही प्रोनाऊन सोबत आपल्याला ॲपोस्ट्रोफीमधलं हे जे सिम्बल आहे हे नाही वापरायचं, मात्र एस वापरायचं आहे. आणि याच्या बरोबर अपोजिट केस आहे ती म्हणजे जर काही शब्दांचा शेवट एसनी होत असेल, म्हणजे जर ते प्लुरल असेल किंवा सिंग्युलर असेल, पण तिथे जर शब्दाचा शेवट एसनी होत आहे आणि तिथे आपल्याला पॉझेसिव्ह केस दाखवायची आहे तर त्या ठिकाणी apostrophe एसचा वापर करत असताना आपल्याला हे एस जे आहे ते वाक्यात लिहायचं नाही. सिम्बल आपण वापरणार, मात्र एस जे आहे हे आपल्याला लिहायचं नाही. फॉर एक्झाम्पल गर्ल्स हॉस्टेल, आता गर्ल हे नाऊन आहे, त्याचं प्लुरल काय असतं, गर्ल्स. ओके, आणि हे प्लुरल बनवत असताना आपण एस लिहिलेलं आहे, शब्दाच्या शेवटी एस आहे, तर मुलींचे वसतिगृह असं सांगत असताना जे आपण apostrophe वापरणार आहे ते इथे आपण वापरायचं, मात्र एसचा वापर करायचा नाही. अशा पद्धतीने आपण ही पॉझेसिव्ह केस केलेली असते.
आता आपण एल्सच्या बाबतीत एक नियम बघणार आहे, तो म्हणजे जे इनडेफिनेट प्रोनाउन्स असतात. इनडेफिनेट प्रोनाउन म्हणजे काय? निश्चित कोणाबद्दल आपण बोलत आहोत इथे ते क्लिअर होत नाही, त्यामुळे त्याला इनडेफिनेट म्हणतात. एक्झाम्पल्स बघा, समबडी, एनीबडी, नोबडी. या ठिकाणी कोणीतरी एक अशा अर्थाने आपण बोलत आहोत, स्पेसिफिक व्यक्ती नाहीये. आणि अशा प्रोनाउन्सची जर आपल्याला पझेसिव्ह केस करायची असेल तर तिथे हा जो शब्द आहे, हा जो इनडेफिनेट प्रोनाउन आहे, हा जसाच्या तसा लिहायचा, मात्र त्यासोबत एल्स जोडून त्याला apostrophe एस मध्ये आपल्याला कन्वर्ट करायचं आहे. इथे apostrophe सिम्बल पण येणार आहे, साईन पण येणार आहे आणि एस हे लेटर सुद्धा येणार आहे. ओके, apostrophe एस हे आपल्याला पूर्ण लिहावं लागेल. मग ते शब्द कसे होतील? Somebody else's, anybody else's, nobody else's. Okay, अशा पद्धतीने होईल. मात्र जर आपण वाक्यामध्ये हू हे प्रोनाऊन वापरणार असेल, हे इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन आहे, जर आपण यांनी वाक्याची सुरुवात करणार असेल तर त्या ठिकाणी कोणाचे असं सांगत असताना आपण हुज अशा पद्धतीने पझेसिव्ह केस करत असतो. हू हे नॉमिनेटिव्ह केसमध्ये म्हणजेच सब्जेक्टिव्ह केसमध्ये असेल. ठीक आहे. त्यानंतर हुम जर आपण म्हटलं तर ते असणार आहे ऑब्जेक्टिव्ह केसमध्ये आणि याची पझेसिव्ह केस काय आहे? हुज. मग कोणाचे असं जर आपल्याला विचारायचं असेल तर आपण इथे हुचं जे काही पझेसिव्ह फॉर्म आहे त्यामध्ये आपण हा शब्द वापरायचा आणि नंतर एल्स शब्द लिहायचा. ठीक आहे. पण जर आपण फक्त apostrophe एसचाच वापर करायचा आहे असं लक्षात ठेवलं आणि जर हू एल्सेस म्हटलं तर ते तिथे कम्प्लिटली चुकणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला कन्व्हर्जन करायचं नाही. पण जर आपण हू एल्स म्हणजे अजून कोण या अर्थाने विचारणार असेल, इथे नीट लक्षात घ्या, हू एल्स म्हणत असताना आपण पझेशन दाखवत नाहीये. ठीक आहे, त्यामुळे इथे पझेसिव्ह केस झालेली नाहीये. हू एल्स म्हणजे अजून कोण, मग या ठिकाणी आपण पझेसिव्ह केस तर करत नाहीये, मात्र हा जो शब्द आहे हा करेक्ट आहे. एक्झाम्पल्स बघूयात आपण. हू एल्स is coming म्हणजे आणखी कोण येणार आहे. इथे आपण कोणाची इथे पझेसिव्ह केस दाखवली आहे का, म्हणजे कोणाचं आहे असं आपण विचारलंय का? नाही, त्यामुळे हे वाक्य बरोबर आहे. आणि जर आता एक्झाम्पल बघा दुसरं, who else's book is this असं म्हटलं म्हणजे हे पुस्तक कोणाचं आहे असं म्हटलं तर ते चुकेल. या ठिकाणी हू एल्सेसच्या ऐवजी आपल्याला काय करेक्शन करावं लागेल? Whose else book is this, म्हणजे आणखी कोणाचं पुस्तक आहे हे. इथे मात्र आपण पझेसिव्ह केस क्लिअरली मेन्शन केलेली आहे. आता हा जो रूल आहे हा आपण ऑलरेडी आपल्या आर्टिकल्सच्या चॅप्टरमध्ये कव्हर केलेला आहे. या रूलमध्ये असं सांगितलंय की जर एखादा NOUN आपण वापरतोय आणि त्याच्यासाठी काही ॲडजेक्टिव्हचा वापर केला असेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण दोन ॲडजेक्टिव्ह वापरणार आहे, एक फर्स्ट ॲडजेक्टिव्ह असेल, त्यानंतर अँड हे कंजंक्शन आपण वापरूयात, या ठिकाणी ॲज वेल ॲज वगैरे सुद्धा असू शकतात, आणि आणखीन एक आपण एक्स्ट्रा ॲडजेक्टिव्ह पण इथे लिहिणार आहे. म्हणजे एका NOUN माहिती सांगणारे दोन वेगळे वेगळे आपण शब्द जर अँडनी जोडलेले असतील तर त्या ठिकाणी हे शब्द प्लुरल आहेत असं कन्सिडर करायचं आणि त्यासाठीच आपल्याला जे काही व्हर्ब असेल ते सुद्धा प्लुरल वापरायचं आहे. ओके, सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट या टॉपिकमध्ये सुद्धा आपण हा रूल बघितलेला आहे, त्याचबरोबर आर्टिकलमध्ये सुद्धा हा रूल रिपीट झालेला होता. सेम NOUN आपल्याला दोन वेगवेगळे ॲडजेक्टिव्ह वापरायचे आहेत, वेगवेगळ्या क्वालिटीज आपल्याला सांगायच्या असतील तर त्या ठिकाणी ते जे NOUN आहे ते प्लुरल आहे असं कन्सिडर केलं जातं आणि त्याचं जे व्हर्ब असेल ते सुद्धा प्लुरल वापरायचं आहे. एक्झाम्पल बघा, cultural and social life in India are changing.
आता या ठिकाणी निश्चितच आपण एखाद्या लाईफबद्दल बोलत आहोत, मात्र इथे कल्चरल लाईफ, सांस्कृतिक लाईफ आणि सोशल लाईफ म्हणजे सामाजिक जे काही जीवन आहे अशा दोन वेगवेगळ्या कॅटेगरीजबद्दल इथे बोललं जात आहे. म्हणून आपण जे हेल्पिंग वर्ब वापरलं हे कसं आहे? प्लुरल आहे. आणखीन एक एक्झाम्पल बघा, summer and winter vacation are compulsory in our schools. इथे पण आपण सुट्ट्यांबद्दल बोलत आहोत, मात्र या उन्हाळी सुट्ट्या आणि हिवाळी सुट्ट्या अशा दोन वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत, त्यामुळे आपण हेल्पिंग वर्ब कसे वापरलेले आहेत? प्लुरल. ओके, हा जो पॉईंट आहे हा आपल्याला सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंटसाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि याचं ऑलरेडी दोन वेळा रिपिटेशन झालेलं आहे. पुढचा नियम बघूयात आता आपण. कधी कधी आपल्याला असे जोडशब्द वापरल्यासारखे शब्द वापरावे लागतात, म्हणजे दिवसेंदिवस, तासनतास, शब्दनशब्द असे आपण काहीतरी शब्द वापरत असतो. इंग्लिशमध्ये सुद्धा तशाच पद्धतीने आपल्याला शब्द वापरायचे असतात आणि तिथे जे आपण NOUN वापरतोय, जे रिपीट होणारं NOUN आहे, हे नेहमी आपल्याला सिंग्युलर फॉर्ममध्ये वापरायचं आहे. For example, word for word, door to door, hour after hour किंवा मग हँड इन हँड. ठीक आहे, हे जे शब्द आहेत इथे आपण जे NOUN वापरतोय प्रिपोजिशनच्या आधी आणि नंतर जे काही नाउन्स आपण वापरणार आहे हे दोन्ही सुद्धा आपल्याला सिंग्युलर फॉर्ममध्ये वापरायचे आहेत. ठीक आहे, फ्रॅक्शन्सच्या बाबतीत आपण कशा पद्धतीने चेंजेस करतोय हे नीट काळजीपूर्वक बघा. इथे सगळा फोकस आपला आर्टिकल्सवर असला पाहिजे. एररच्या क्वेश्चन्समध्ये किंवा कुठलंही सेंटेन्स करेक्ट इनकरेक्ट ओळखा असे जे क्वेश्चन्स असतात तिथे कंपल्सरी लक्षात ठेवायचं आर्टिकल्स आपण जे वापरलेले आहेत वाक्यामध्ये ते आपल्याला बरेच हिंट देऊन जातात. एक्झाम्पल बघूयात आपण. 1.5 years are wasted. इथे तुम्ही बघितलं तर अँड हा शब्द आपण वापरलेला आहे. इथे इयर हा शब्द आपण एकदाच मेन्शन केलेला आहे. 1.5 म्हणजे या दोन क्वांटिटीजसाठी आपण इयर प्लुरल घेतलेला आहे, इयर्स असं म्हटलेलं आहे आणि त्याचबरोबर हेल्पिंग वर्ब सुद्धा प्लुरल आहे. पण जर आपण अँड या शब्दाच्या आधी एकदाच इयर वापरला असेल किंवा जे काही आपण टाइम मेन्शन करणारं NOUN वापरलेलं असेल त्याच्या आधी जर आर्टिकल सेपरेटली मेन्शन केलेलं असेल तर तिथे a year and a half म्हणत असताना या अँडच्या आधी जे फर्स्ट NOUN आहे त्याच्या अकॉर्डिंग आपण हेल्पिंग वर्ब वापरणार आहे. अ इयर म्हणत असताना हे कंपल्सरी सिंग्युलर आहे हे आपल्याला लक्षात येतं, कारण आपण जे इनडेफिनेट आर्टिकल्स आहेत आर्टिकल ए आणि एन हे फक्त सिंग्युलर काउंटेबल नाउनसाठी वापरतो असं आपल्याला माहिती आहे. त्यामुळे a year and a half म्हटलं तर त्या ठिकाणी या अँडच्या आधीच्या नाउनसाठी सिंग्युलर नाउनसाठी आपण हेल्पिंग वर्ब कसं वापरणार, सिंग्युलरच वापरणार. सेम या गोष्टीसाठी फ्रॅक्शनसाठी आपण आणखीन एक एक्झाम्पल बघूयात. 1.5 hours are wasted. पण जर आपण असं म्हटलं an hour and a half is wasted तर दोन्ही ठिकाणी कशा पद्धतीने बदल आहे बघा. अँड नंतर आपण आवर्स हे प्लुरल वापरलेलं आहे आणि हेल्पिंग वर्ब सुद्धा प्लुरल असेल. पण जर आपण ॲन our म्हणजे एक तास आणि अर्धा असं जर म्हटलं तर पुढे आपण हेल्पिंग वर्ब कसं वापरतोय, सिंग्युलर वापरत आहे. ओके, आता हा एकदम लास्ट रूल आहे आपल्या आजच्या लेक्चरमधला. NOUN हा चॅप्टर आज आपला संपणार आहे. इथे जे काही सिंग्युलर प्लुरलचे नियम असतात त्यांच्याबद्दल इथे मेन्शन केलेलं आहे.
या चार्टमध्ये आपल्याला स्टार्टिंगला जे काही नाउन्स दिलेले आहेत हे मोस्टली कंपाऊंड नाउन्स आहेत आणि त्यांचं सिंग्युलर प्लुरल कसे करायचे ते बघूयात. इथे कंपाऊंड नाउन आहे कमांडर इन चीफ. इथे तुम्ही कमांडर इन चीफ्स नाही म्हणू शकत. आपल्याला हे जे मेन नाउन आहे, कंपाऊंड नाउनमधलं मेन नाउन जे असतं त्याला आपल्याला इथे प्लुरल करायचं आहे. ते कसं असेल? Commanders in chief. Okay, आणखीन एक एक्झाम्पल बघूयात, मेजर जनरल. या ठिकाणी मेजर्स जनरल्स नाही म्हणायचं, दोन्ही ठिकाणी प्लुरल तर अजिबात करायचं नाही, पण एकाच ठिकाणी प्लुरल करायचं आहे, ते असेल जनरल या शब्दाचं. ते कसं असणार? Major generals. Okay, हे जे काही शब्द आहेत हे सगळे तुम्ही एका नोट्समध्ये लिहून घ्या. इथे आता आणखीन एक रूल कव्हर होत आहे, तो बघूयात आपण. जे काही फॉरेन वर्ड्स असतात, म्हणजे फॉरेन लँग्वेजेसमधून जे इंग्लिशमध्ये बॉरो केलेले शब्द आहेत त्यांचे जे सिंग्युलर प्लुरलचे नियम आहेत हे त्यांच्या रूल्सनुसार असतात. तिथे जे व्याकरणाचे नियम फॉलो केले जातात त्यांच्या नियमानुसार तिथे आपल्याला बदल करावे लागतात. फॉर एक्झाम्पल मीडियम हा शब्द, जर आपण मीडिया म्हटलं तर हे प्लुरल असणार आहे, पण मीडियम हे आपल्यासाठी सिंग्युलर असेल. त्याचबरोबर हा एक शब्द क्रायटेरियन आणि क्रायटेरिया, आपल्याला क्रायटेरिया हे प्लुरल आहे असं वाटतच नाही. फॉर्म्युला, फॉर्म्युली हे पण खूप महत्त्वाचं आहे. फॉर्म्युलाज नसतं, फॉर्म्युली असतं आणि त्याचं स्पेलिंग कसं आहे ते पण व्यवस्थित बघा. ए ई नी हा शेवट होत आहे. फॉर्म्युलाचं प्लुरल फॉर्म्युलाज नाही. त्याचबरोबर फिनॉमेनन आणि फिनॉमिना अशा पद्धतीने आपल्याला हे सिंग्युलर प्लुरलचे जे फॉरेन लँग्वेजेसचे रूल्स आहेत, जिथून ते शब्द उगम पावलेले आहेत त्यानुसार ते बदल करावे लागतात. हा एक इंटरेस्टिंग शब्द आहे ओॲसिस. ओॲसिस म्हणजे मृगजळ, जे वाळवंटामध्ये आपल्याला पाण्याचं एखादं ठिकाण असतं त्याला देखील ओॲसिस म्हटलं जातं. मग इथे हे जे आय आहे या आयच्या ऐवजी आपण ई वापरलं म्हणजे ते एक प्लुरल फॉर्ममध्ये वर्ड वापरलेला आहे असं होतं. सेम असाच एक शब्द असतो तो म्हणजे थिसिस. आता थिसिस हे सिंग्युलर आहे, पण आपल्याला अनेक थिसिस आहेत असं म्हणायचं असेल तर थिसिस आयच्या ऐवजी ईचा वापर आपल्याला करावा लागतो. ठीक आहे, नोट्समध्ये हे सगळे शब्द तुम्हाला इन्क्लूड करण्यासाठी स्क्रीनशॉट काढून घ्या आणि त्यानंतर तुमची रिव्हिजन व्हावी, चांगली प्रॅक्टिस करता यावी यासाठी आपण याच्याबद्दल काही यूट्यूब शॉर्ट्स बनवणार आहे. तुम्ही अभ्यास करण्यासाठी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर जो काही वेळ इन्व्हेस्ट करत आहात तो सगळा तुम्हाला सत्कारणी लागला पाहिजे, म्हणजे बेनिफिट्स मिळाले पाहिजेत या हेतूने मी अशा पद्धतीने हे लेक्चर प्लॅन केलेलं आहे. इथले जे सगळे शब्द आहेत हे तुम्हाला यूट्यूब शॉर्ट्सच्या माध्यमातून मिळतील, तिथे ते तुम्ही प्रॅक्टिससाठी, रिव्हिजनसाठी बघू शकता. नाउन्स या टॉपिकमध्ये आपल्याला काही शब्द असे आहेत की ज्यांची वारंवार प्रॅक्टिस करणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्यासाठीच इथे आपण आजच्या या लेक्चरमध्ये जे काही शब्द बघितलेले आहेत नाउन या चॅप्टरमध्ये ते सगळे आपल्याला वारंवार लक्षात राहावेत, प्रॅक्टिस करता यावी यासाठी शॉर्ट्सच्या माध्यमातून किंवा रील्सच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. नोटिफिकेशन्स जे आहेत ते तुम्हाला मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेव्हा आपल्या चॅनलवर एखादा व्हिडिओ अपलोड होईल तर तुम्हाला ते समजेल. आणि त्याचबरोबर उद्या आपण एक प्रॅक्टिस सेशन कंडक्ट करणार आहे, मात्र त्यानंतर जे जे सेकंड प्रॅक्टिस सेशन असेल नाऊन या टॉपिकवरचं हे तुम्हाला टेस्टच्या स्वरूपात फ्रीमध्ये अवेलेबल होणार आहे. त्याबद्दलची जी डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन आहे ही उद्याच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितली जाईल. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.